मागील दोन महिन्यापासून खुनाच्या प्रयत्नामधील इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील मुख्य पाहिजे आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपीवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ एक, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणीस एक, तीन पाच, तीनशे चोवीस दोन सह भारतीय हत्या कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस याप्रमाणे दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी हे दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी रिक्षाने घरी जात असताना दोंदे यांच्या किराणा दुकानासमोर फिर्यादी आले असता फिर्यादीच्या ओळखीचे स्वप्नील सोनकांबळे व त्यांचे इतर साथीदार यांनी फिर्यादीस तुझ्यामुळे आमचा नट्ट्याबाई गेला असं बोलून मागील खुरापत काढून फिर्यादी यांना शिवीगाळ व मारहाण करून तसेच त्यांच्या हातातील कोयत्याने फिर्यादी यांचेवर वार करून गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच फिर्यादी यांचे रिक्षावर कोयता मारून रिक्षाचे नुकसान केले होते. तसेच फिर्यादी यांच्या खिशातील रोख रक्कम चार हजार रुपये जबरीने काढून घेऊन गेला होता. त्याबाबत फिर्यादी यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून सदर गुन्ह्यातील आरोपी नामे मयूर तांबे हा फरार होता. त्याचा शोध घेतला असता तो मिळून येत नव्हता. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी मयूर तांबे याचा गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे शोध घेत होते. सदर आरोपी हा आपले अस्तित्व लपवून बाहेर राज्यात पळून गेला होता. दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे पाहिजे फरार आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे फरार आरोपी मयूर तांबे हा साठेनगर, वडाळा गाव, नाशिक या भागात फिरत आहे. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी यांना कळवली असता त्यांनी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खैरनार अशांचे पथक तयार करून बातमीची खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यावरून नमूद पथकाने माहितीच्या आधारे साठेनगर, वडाळा गाव या ठिकाणी सापळा लावून मयूर अशोक तांबे, वय वर्ष अठ्ठावीस, म्हसोबा मंदिराच्या पाठीमागे, मोरेवाडी गाव, सिडको, नाशिक या शिताफीने ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार तेजस मते, सुनील खरनार अशांनी केली आहे.